नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबई इंडियन्सला प्लेऑफमध्ये एलिमिनेटरचा सामना खेळावा लागणार आहे. मुंबईचा प्लेऑफमधील हा सामना कोणत्या संघाबरोबर, कधी आणि कुठे होणार आहे, हेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स गुणतालिकेत चौथ्या क्रमांकावर आल्याने त्यांना आता प्लेऑफमध्ये एलिमिनेटरच्या सामन्यात खेळावे लागणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मुंबई इंडियन्सचा एलिमिनेटरचा सामना हा मे तीस या दिवशी म्हणजेच शुक्रवारी खेळवला जाणार आहे. हा सामना मुलानपूर येथे होणार असून गुजरात टायटन्स विरुद्ध संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. या सामन्यातील पराभूत संघ I P एलमधून बाहेर पडेल. त्यामुळे या सामन्यात विजय मिळवणे आवश्यक आहे. गुजरात टायटन्सने या हंगामात चौदा सामन्यात नऊ विजय मिळवले, तर मुंबईने चौदा सामन्यात आठ विजय प्राप्त केले होते. मित्रांनो, तुमच्या मते पहिल्या एलिमिनेटर सामन्यात कोणता संघ बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.